जरा जोरात होऊ द्या बरं टाळ्या. तुमच्या टाळ्या खरंच म्हणजे किती जणांना जरा पाहू. परमपूज्य गुरुदेव वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, बहुजनांचे राजे, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्री, विश्वरत्न संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिंसेचे पुजारी परमपूज्य महात्मा गांधी, या भगवान बिरसा मुंडा, या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादनाच्या येत्या 2 डिसेंबरला होऊ घातलेल्या नगर परिषदच्या परिवर्तनाच्या या निवडणुकीमध्ये होत असलेल्या प्रचार सभेला उपस्थित आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय रामदासजी मसराम साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुधीरजी भातकुलकर साहेब, आमच्या या आरमोरीच्या नगराध्यक्षाचे उमेदवार प्रशांत उर्फ आप्पा सोमकुवर, आमचे गंगाधरजी सोमकुवर, संजयजी लोणारे आणि काँग्रेस पक्षाचे सर्व 20 नगरसेवक पदाचे उमेदवार, मंचावर असलेले सर्व मान्यवर आणि माझ्या आरमोरी शहरातील सर्व देशभक्त, राष्ट्रभक्त मतदार बांधवांनो, भगिनीनो आणि मातांनो, उद्याचा दिवस या शहराचा नवीन नगराध्यक्ष निवडण्याचा येथे 2 तारखेला तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. मागील 5 वर्षामध्ये ज्या लोकांना तुम्ही निवडून दिलात त्यांनी या शहराचा सत्यानाश केला आहे. आता तुमच्या हातात आहे, तुमच्या बोटात आणि हातात शक्ती आहे. ज्यांनी 5 वर्ष या शहराचा सत्यानाश केला आहे त्याचा सत्यानाश करायची वेळ आणि काळ आता आलेला आहे आणि त्या तुमच्या मतदानातून झालेला पाहिजे. सर्व विरोधकांचे उमेदवार पाहत होतो आम्ही, भाजपचे सर्व ठेकेदार, रेती चोर, ते मोदी मतचोर आणि हे रेती चोर. त्यांनी मत चोरून सत्ता मिळवतात आणि हे रेती चोरून पैसे वाटतात. पुरेच्या पुरे त्यांचेच आहे. प्रत्येक प्रभागात पाहिला सगळे ठेकेदार, रेती चोर, काळे धंदे करने वाले अशांना उमेदवारी दिली आहे. आणि आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ता, जो अर्ध्या रात्री सामान्य माणूस गेला तरी तो त्याच्या कामामध्ये आला पाहिजे, अशा प्रकारचा सामान्य माणसाला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली आहे आणि आपली जबाबदारी आहे त्याला निवडून देण्याची. सामान्य माणसं 5 वर्ष फुकट गेलेत आपले. तुम्ही सांगावं काय विकास झाला या शहराचा 5 वर्ष? कोण झाले? ठेकेदारी त्यांची. काही बदल झाला? नगर परिषद झाल्यानंतर ते ग्रामपंचायत होती त्यावेळेस तरी काही प्रमाणात चांगलं होतं. आता नाल्या बंद झाल्या, नाल्या कोणी उपसत नाही, पैसा जाते कुठे? नाल्या बंद पडल्या, पाणी बरोबर मिळत नाही, रस्त्याची अवदशा झाली. जे रस्ते बांधले 6 महिन्यामध्येच त्याची गिट्टी वर आली, सिमेंट कमी आणि गिट्टी. असे नालायक लोक बसले होते, कमिशन खोर, बदमाश, बेईमान. अशा लोकांना पुन्हा निवडून देणार आहात का? देणार आहात का? आवाज जरा जोरात आला पाहिजे ना, आमची हिंमत वाढते ना. अशा लोकांना, बेमानांना पुन्हा निवडून देणार आहात का? आता वाटते की परिवर्तन होणार आहे. तुमच्या मताचं अमूल्य असं मत, ते अमूल्य मत कशासाठी म्हणतो? ते पैशामध्ये काही किमतीमध्ये मोजता येत नाही म्हणून अमूल्य म्हणतो. ज्याची किंमतच ठरू शकत नाही, ज्याची पैसा सोन्याने किंमत ठरत नाही, असं ते अमूल्य मत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हे अमूल्य मताचा अधिकार देत असताना सर्वांना एक अधिकार दिला. गरीब असू दे, श्रीमंत असू दे, मोठा असू दे, छोटा असू दे, शिक्षित असू दे, अशिक्षित असू दे, पण मताचा अधिकार सर्वांना एक मताचा अधिकार दिला. त्यावेळेस संविधान निर्माण होत असताना आणि मताचा अधिकार देत असताना भारतीय जनता पक्षाचे लोक त्यावेळेस सांगत होते की फक्त आणि फक्त शिकलेल्याला द्या, 1950 मध्ये शिकलेल्यांनाच मताचा अधिकार द्या म्हणून सांगत होते. त्यावेळेस शिकले कोण होते? फक्त शिकलेले या 3-4 जातीतले लोक होते, ब्राह्मण, मारवाडी, गुजराती अशा मोजक्या जातीचे लोक शिकलेले होते. बाबासाहेबांनी म्हटलं नाही, माझा बहुजन समाज आहे, आदिवासी, दलित, ओबीसी समाज हा कमी शिकलेला आहे, पण याला सुद्धा मताचा अधिकार मिळाला पाहिजे, ही बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका होती. आणि म्हणून मग यांनी सांगितलं नाही, जे श्रीमंत आहेत तेवढ्यालाच मताचा अधिकार असला पाहिजे. या भाजपच्या पूर्वजांनी सांगितलं.
बाबासाहेबांनी म्हटलं नाही, श्रीमंताला नाही तर सर्वांनाच अधिकार आम्ही देऊ. आणि आज गरीबातला गरीब असेल, ज्याच्या पायात चप्पल नसेल त्यालाही एकमताचा अधिकार आहे आणि ज्याचा महाल असेल त्यालाही एकमताचा अधिकार आहे. हे काँग्रेसची देण आहे, बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे, हे आपण विसरता कामा नये. काय बदल केला मोठा आला मोदी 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 मोदी. काय दिलं मोदीनं? शाळा काही यांच्या आजोबाच्या काळात झाले काय? भाजपने बांधल्या शाळा, आम्हीच बांधल्या. इलेक्ट्रिक आमच्याच काळात आली, रस्ते आमच्याच काळात झाले, मास्तर आमच्याच काळातले होत. आता भरत्या नाही, एका एका तालुक्यामध्ये मास्तर नाही, 70-70% जागा रिक्त आहेत. शाळा बंद करण्याचं काम सुरू झालेलं आहे. सामान्य माणसाला जगणं मुश्किल झालं आहे. मला कळत नाही गरीबासाठी मोदीनं काय केलं. काय सांगावं तुम्ही, काय केलं मोदीनं गरीबासाठी? काही आणली योजना? संजय गांधीची योजना काँग्रेसची, श्रावणबाळ योजना काँग्रेसची. आता त्या बिचाऱ्यांना 6-6 महिने झाले, आमच्या श्रावणबाळ संजय गांधीवाल्यांना 6 महिने झाले तरी त्याचा मानधन भेटत. आता काय मेल्यावर देतील? जिवंत असताना म्हाताऱ्या लोकांसाठी आणलेली योजना 6-6 महिने वर्ष वर्ष हे लोक देत नाही. आणि काय सांगतात, आम्ही लाडकी बहीण आणलो, लाडकी बहीण आणून सत्ता घेतली. आता अर्ध्यापेक्षा जास्त कमी केले. निवडणुकीची वाट पाहत आहे. सावध राहा, हुशार राहा, यांच्या बनवा बनवीला बळी पडू नका. हे फार चालू लोक आहे. यांनी काय म्हटलंय, निवडणूक झाल्यावर आम्ही पैसे देतो, पण तुम्हाला विनंती करतोय. त्यांनी त्याच्यामध्ये नवीन अटी टाकण्याचं काम सुरू केलेलं आहे. ज्याच्या घरी मोटारसायकल त्याला 1,500 भेटणार, मग अर्धे असेच गेले. केवायसी नाही तर त्यांना 1,500, 75% असेच गेले. उरले 25% हळूहळू बंद करून टाकतील. म्हणजे झाडाले कापायचं नाही पण पाणी द्यायचं नाही, झाड आपणच सुकून मेला पाहिजे. एवढे हुशार लोक आहेत. आता जर मोटारसायकलची अट टाकली तर किती कोणा लेबर असेल त्याच्याकडे मोटारसायकल आहे, म्हणजे फसवत आहेत की नाही? निवडणुकीमध्ये मतासाठी केलेला धंदा होता, आज तुम्हाला लुटत आहे. मी त्यावेळेस पण सांगितलं, आज पण सांगतोय. त्यावेळेस सांगितलं, आज हे सांगतोय, 1,500 एका खिशात टाकताय, पण तुमचा खिसा मात्र तुमचा वट्यातून 5,000 रुपये तुमचे काढले जात आहे. तुम्ही हिशोब काढा, तुम्ही हिशोब काढा, तुमची कशी लूट होत चाललेली आहे. अरे ज्या वेळेस 65 रुपये किलोचा तेल होता आणि आता 175 रुपये किलो, 150 रुपये किलो तेल झाला. झाला की नाही? म्हणजे डबा काढले की नाही?
65 रुपये 70 रुपयाचा डिझेल होता, 100 रुपये झालाय. 400 रुपयाचा 450 रुपयाचा सिलेंडर 1200 रुपये झाला. अरे इकडून काढला ना तिकडून घेतलं ना, एका खिशातून टाकले दुसऱ्या खिशातून काढले, आजा मेला नातू झाला, घरचे दारचे बरोबर केले. केले की नाही सांगा? मग काय उपकार केले 1,500? आणि आता म्हणतात मोटारसायकलवाला असेल तर त्याला 1,500 भेटणार नाही. अरे मजूर माणूस असेल तरी तो आता मोटारसायकल जातो, उधारी कर्जबाजारी करून जातो. यांना फुकटचे पैसे वाटायसाठी पैसे आहेत, पैसे उधळायसाठी आहेत, पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पैसे नाही. शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, त्याच्या धानाला भाव नाही. तुम्ही सगळे अनेक जण शेतकरी आहात, तुम्ही सांगा हो, ग्रामपंचायत होती त्यावेळेस रोजगार हमी सुरू होती, 100 दिवस काम मिळत होता. आता रोजगार हमी सुरू आहे का? मग नगर परिषद झाली तर फायदा झाला का नुकसान? सगळं कृषीचे सर्व योजना भेटत नाही, कृषी अवजार भेटत नाही, सबसिडीवर काही भेटत नाही नगर परिषद झाल्यावर. अरे भेटत नाही तर मग तुम्ही देता काय? आमचं शहर सुंदर असावं असं वाटलं होतं, शहरही सुंदर नाही, 5 वर्ष काही केले नाही आणि आता मात्र ते मतासाठी आले. काही जण आमच्याकडे उमेदवारी मागत होते, ते आता घडीकडे गेले, घडीकडून मागत आहे. घडी म्हणजे अजित पवार. आता अजित पवार, मी सांगतोय माझ्या पुरोगामी विचाराच्या लोकांना, बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना सांगतोय मी महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांना मानणाऱ्या माझ्या बांधवांना माझी विनंती आहे की हा घडीवाला अजित पवार हा पुरोगामी कसा हो? जातीयवादी, धर्मांध जातीयवादी पक्षाबरोबर हातात हात मिळवून सत्तेमध्ये बसला आहे, तर अजित पवार कधी धर्मनिरपेक्ष होऊ शकतात, पुरोगामी होऊ शकतात? आणि त्याची घडी घेणारा कालपर्यंत आमच्या बरोबर फिरला, आम्ही तिकीट नाही दिली म्हणून घडी हाताला मानली, तो कसा धर्मनिरपेक्ष होऊ शकतो? तो बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा होऊ शकतो का? फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा होऊ शकतो का? याचा विचार तुम्ही केला पाहिजे. आणि पैसे देऊन मत देऊ नका रे माझ्या बाबा, हे पाकिट मार आहे. 5 वर्ष काही करत नाही, मग संध्याकाळी बरोबर पांढरावाला पाकिट घेऊन येतो, पाकिट मार पाकिट घेऊन येणार मस्त, आणि आपल्याला सांगणार 5 वर्ष याचं काम दुसरं काही नाही. आणि केवळ पाकिटच्या भरोशावर मत विकत घेऊन तुमची 5 वर्ष पुन्हा फसवणूक करतील. हे आरमोरी शहर आम्हाला सुंदर शहर करायचं आहे. आरमोरीचा तलाव आहे, काही दुरुस्ती झाली नाही. अरे एका बंद्यानं वडेट्टीवारांनी ब्रह्मपुरीच्या 3 तलावासाठी 50 कोटी रुपये दिले आणि काम सुरू करून टाकलं आहे. सुंदर तलावाची निर्मिती आम्ही करतो आहोत. मी आणि आमचे रामदास मसराम साहेब याही तलावासाठी किमान 20-25 कोटी रुपये आणू आणि या शहरातील सुंदर तलाव करून देण्याचं स्वप्न आमचं आहे, ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास देतो. एक अप्पा चांगला तरुण कार्यकर्ता, धडपड्या कार्यकर्ता आम्ही तुम्हाला उमेदवार दिला आहे. तरुण आहे, उच्च शिक्षित आहे, मला वाटतं MSc झालेला आहे आणि बोलण्याचं धाडस आहे, हिंमतवाला आहे. अधिकाऱ्याला दाबून काम करून घेणारा आमचा आप्पा आहे, यासाठी याची निवड केली. आता लेचा पेचा चालत नाही. आणि भाजपवाल्याचा उमेदवार काय आहे? कॅरमच्या गोट्या खेळते, गोट्या. हा गोट्या खेळते तर हा गोट्या कोणत्या कामाचा होईल तुमच्या? सकाळी उठला का गोट्या, संध्याकाळी गोट्या, हा गोट्या कोणत्या कामाचा राहील तुमचा? म्हणून या गोट्या पाट्याच्या भानगडीत पडू नका आणि या आप्पाला निवडून द्या. या शहराच्या विकासाची जबाबदारी मी आणि आमचे रामदास मिश्राम साहेब करूया. आम्ही जबाबदारी घेतो, हा विश्वास तुम्हाला देतो. भगिनींनो बोलू नका हो. 1,500 रुपये महिना देतील, पाकिट 1,500चा राहील तर रोजचे किती होते माहित आहे? 5 वर्षासाठी 1,500 म्हणजे रोजचे किती? 8 आणे. 8 आण्याले सुपारीची खाण येत नाही. येते का सांगा? हा 1,500 जर वाटतील हे भाजपवाले तर रोजचे 8 आणे पडतील. 8 आणे 5 वर्षासाठी 1,500 म्हणजे रोजचे 8 आणे, महिन्याचे 30 रुपये. का कराल तुम्ही घेऊन सांगा तुम्ही? सुपारी भेटी आज महाग झाली. अंग्रेजचा जमाना होता, सुपारी 1 रुपयामध्ये भेटत होती, 2 सुपाऱ्या. आता एक सुपारी 5 रुपयाची झाली, 1.25 रुपयाची खाण पडते. कोणी सुपारी खात नाही, चुरपत जाते ना वट्यामध्ये ठेवत जाते. कशी परवडत? एवढी महागाई वाढून ठेवली ना. म्हणून त्या आजची 8 आण्यासाठी आपलं मत विकू नका. आपल्या मताची किंमत बाबासाहेब आंबेडकरांनी माझ्या अमूल्य अशी मताची किंमत ठरवली आहे. ते मत असं बाजारात विकता कामा नये, हा विश्वास आणि विचार करण्यासाठी तुमच्या पुढे उभा आहे. नका करू असं. देश उद्ध्वस्त होत चाललाय. अजित पवार म्हणते, अजित दादा पवार, माझ्याकडे तिजोरीची चाबी आहे. भाजपवाले म्हणतात आम्ही मालक आहोत. आता तिजोरीची चाबी एकाकडे आणि दुसरा म्हणते मी मालक आहोत, आणि त्या तिजोरीमध्ये काहीच नाही. पहिलेच तिजोरीले भोकं पडू नका.
सब लुटून साफ करून ठेवलेले आहे. तिजोरी साफ झाली आहे आणि तरी हे सांगतात खाली तिजोरी पाहून मी चाबी आहे, मी मालक आहे. अरे लोकांनी तुम्हाला त्या ठिकाणी बसवलाय, लोकांच्या सेवेसाठी बसवलाय. तुम्ही लोकांचे सेवक आहात, तुम्ही लोकांचे मालक होऊ शकत नाही, कारण हे संविधान आणि लोकशाहीने आम्हाला तो अधिकार दिला आहे. तुम्हाला आम्ही सेवक म्हणून निवडला आहे, मालक म्हणून नाही. हे सांगण्याची वेळ आता आलेली आहे. कुठे चाललाय देश, कुठे चाललाय राज्य? शेतकरी आहात तुम्ही. अरे 27 मध्ये 2014 मध्ये श्रीराम नावाच्या धानाचा भाव भातकुडकर साहेब 2700 रुपये होता, आता 2500 रुपये आहे. 10 वर्षांनी, 11 वर्ष मोदीच्या सरकारच्या 11 वर्षामध्ये, फडणवीसांच्या 11 वर्षामध्ये भाव किती आहे? 2500 रुपये आहे. 2700 वरून वाढायला पाहिजे की कमी व्हायला पाहिजे? 250 रुपयाची डीएपी होती, आपल्या युरियाची बॅग 250 रुपयाची होती, आता 450 रुपयाची झाली. डीएपीची बॅग 450 रुपयाची होती, आता 1400 रुपयाची झाली. कमी झाली का जास्त झाली? युरियाचे भाव वाढले, मजुरीचे भाव वाढले, बियाण्याचे भाव वाढले, फवारणीचे भाव वाढले. मग शेतकऱ्याला धानाचे भाव वाढायला नको? पण या सरकारने फायदा केला की नुकसान केला? काही नाही. फक्त काय म्हणते, पंतप्रधान किसान योजना, काय योजना? सन्मान योजना, 12,000 देते आणि 25,000 घेऊन जाते. तुम्ही कसं समजत नाही? अरे 250 रुपयाची जर युरियाची बॅग होती, 400 रुपयावर गेली, 450ची डीएपी जर 1000 रुपयावर गेली, 1200 रुपयावर, 1400 रुपयावर गेली, तर तुम्हाला लुटत नाहीये, तुम्हाला लुटत आहे ते लक्षात घेतलं पाहिजे. आणि ही लूट थांबवायची असेल माझ्या शेतकरी बांधवांनो, भगिनीनो, काय आहे सर? एक तरी मजूर कामगारासाठी कामात काय, महिलांच्या हाताला काम आहे? काय झालंय? मी आणि मसराम साहेब सांगतो तुम्हाला, जर ही नगर परिषद आमच्या ताब्यात आली तर महिलांच्या रोजगारासाठी इथे रेडीमेड गारमेंटचं काम आम्ही सुरू करू आणि त्या ठिकाणी तुमच्या हाताला काम आम्ही देऊ. याची जबाबदारी आम्ही करेल. आम्ही केलं ब्रह्मपुरी 2000 महिला एका छताखाली येऊन काम करतील एवढी व्यवस्था आम्ही उभी केली. आणि इथे सुद्धा हीच व्यवस्था उभी करू. हाताला काम नाही, मिरच्या तोडायला जातात आमच्या बाया, तेलंगणामध्ये जावं लागते, सोयाबीन वेचायला जावं लागते, कापूस वेचायला जावं लागते आमच्या महिलांना.
त्यांच्या हाताला काम नाही. कोणी जातात, इतक्या लांबचा प्रवास करतात, येताना बिमार पडून येतात, कोणाची मौत होते, कोणाचा जीव जातो. आणि कच्च्या बच्चा लहान लहान पोराला घरात सोडून जातात. काय केलं 11 वर्षात? झक मारली होती का 11 वर्षांची? साधारण महिलेच्या हाताला काम देऊ शकला नाही. एक ठिकाण 1000 किलोमीटर, 500-500 किलोमीटर माझ्या बहिणींना भटकावं लागत असते आणि 1,500 देऊन तुम्ही त्या बहिणींना मूर्खात करताय. ही फसवणूक आहे, याचा बदला घ्या. या निवडणुकीमध्ये बदला घ्या आणि सुरुवात करा. लोकसभेत, विधानसभेमध्ये तुम्ही दिला, ही नगर परिषद द्या, मग बघा मूर्ख बनवण्याचा धंदा सुरू. रोज हेच भांडत आहे, रोज एकमेकाचे काढतायत. काल परवा एकनाथ शिंदेनं सांगितलं, काय सांगितलं म्हणे, अहंकार लंका का रावण का, रावण का अहंकार हम जला देंगे म्हणे शिंदे साहेब. इकडून दुसरीकडून फडणवीस साहेब काय म्हणताय, हम रावण की लंका ही जला देंगे म्हणे. अबे एकाच लंकेत तुम्ही दोघे राहता ना माझ्या बाप, तुम्ही फडणवीस साहेब राहते आणि शिंदे साहेब राहते, दोघांकडून लंका जायला लागले म्हणजे महाराष्ट्र जायला लागले. उडली लंका. आपसात भांडतात, माल मिळून खातात, तिजोरी लुटून खातात. चोर डाकू लुटेरे बसले आहेत राज्याच्या तिजोरीवर. 20-20% 30-30% कमिशन खोरी वाढली आहे राज्यात. काम कमी आणि धन जास्त जमा करायचं काम सुरू आहे. आपसात भांडण लावून करतात. हिंदू, मुस्लिम, दलित, बौद्ध आपसामध्ये भांडण लावतात आणि भांडण लावून स्वतःची पोळी शेकण्याचं काम सुरू आहे. म्हणून तुम्हा सगळ्यांना सांगतोय, विनंती करायला आलो आहे मी की बंधवांनो, भगिनींनो, माझ्या मातांनो, येत्या 2 तारखेला काँग्रेसला निवडा. काँग्रेस या सर्वांना घेऊन चालणारा पक्ष आहे, सर्व जाती धर्माचा देवाचा आदर करणारा पक्ष आहे. आम्ही दाखवायला राम दाखवत नाही, यांच्या तोंडामध्ये राम आहे आणि बगलमध्ये सुरी आहे. मुंह में राम बगल में छुरी, असे भाजपवाले डुप्लिकेट आहेत. यांना रामाशी देणं घेणं नाही, फक्त मतासाठी हिंदू पाहिजे, हिंदूचं काही देणं घेणं नाही. आज गरीब मध्ये माणूस, हिंदू माणूस कसा जगतो याला देणं घेणं नाही, बौद्ध माणूस कसा जगतो, मुस्लिम कसा जगतो, फक्त एवढाच, हिंदू मुस्लिम, भारत पाकिस्तान, मंदिर मस्जिद झाला यांचा काम. एवढेच करतात आणि मतं घेतात, पण विकासाचा पत्ता नाही. आमचे पालकमंत्री मुख्यमंत्री आहेत, पण किती दिलेत पैसे आरमोरीसाठी सांगा विचारा. 5 वर्षामध्ये या आरमोरीला किती पैसे आले? आरमोरीचा चेहरा बदलला का?
सांगा ना, मुख्यमंत्री जर पालकमंत्री असून चेहरा बदलत नसतील, या भाजपवाल्याच्या फुकटच्या गोष्टीवर, फुकट्या गोष्टीवर लक्ष का द्यायचं? अजून कोण पाहिजे? वरून काही ब्रह्मकवी यायला पाहिजे विकास करायसाठी? मुख्यमंत्री असून जर पैसे मिळत नसतील आणि निधी मिळत नसेल तर पुन्हा कोण आले पाहिजे विकासासाठी? हे करूच शकत नाही. हा नाकर्तेपणाचं लक्षण आहे आणि त्यासाठी पूर्ण ताकदीनं, पूर्ण शक्तीनं आमच्या उमेदवारांच्या पाठीमागे आपण उभे राहा. आमचे सोमकुवर, आपा सोमकुवर आणि आमचे 20ही नगरसेवक प्रचंड बहुमताने विजय करा. सर्व सर्व सांगतो आहे, फक्त काही नाही, 1 तारखेची रात्र एवढी काळी रात्र ठरू नये. उषा काळ होता होता काय झालं? काळ रात्र आली. उषा काल होता होता काल रात्र आली आणि दिवसभर होता पंजा बटन फुलावर गेली पैसे घेऊन. असा झाला तर कसा होईल माई? सांगा ना, तुमची काय हालत करून ठेवली, किती हालत करून ठेवली तुम्हाला समजत नाही. टॅक्स न पुरी तुम्हाला लुटून खात आहे, लूट चालली आहे. अरे कधी नव्हता, इंग्रजांनी लावला नाही तो, इंग्रजांनी लावला नाही तो टॅक्स दुधावर लावला या मोदी साहेबांनी. पोराच्या पेन्सिलवर आणि खोड रबरवर टॅक्स लावला मोदींनी. पुरी लूट चालली आहे. तुमच्या श्रमाचे, मेहनतीचे पैसे लुटले जात आहेत आणि राज्याला आणि देशाला कर्जबाजारी करून शेतकऱ्याला, शेतमजुराला उद्ध्वस्त केलं जात आहे. आणि उद्ध्वस्त करत असताना पैसे कुठे जात आहेत तर ना शहराच्या गावात, कामाच्या गावाच्या गावात पैसा पूर्णतः मोठ्या उद्योगपतीकडे चालला आहे आणि तुमची लूट होऊन तुम्हाला गरीब आहेत त्यांना गरीब ठेवण्याचं काम सुरू आहे. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, मजुरांना विनंती आहे, तरुणांना विनंती आहे, अरे रोजगार इथे नाही, लोकांना पुण्यात जावं लागतं. आमच्याकडचे पोरं पुण्या औरंगाबादला जाऊन रोजगार करतात, नोकरी करतात, आपल्याकडे रोजगाराच्या संधी नाही. काय झालं, 15 वर्ष झाले मुख्यमंत्री होऊन, 10 वर्ष जर मुख्यमंत्री म्हणून एकनाथ आपले देवेंद्र फडणवीसजी असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, तर विदर्भ काय तुम्हाला चिल्लर वाटला? विदर्भ काय तुमची मात तुम्हाला विकास होऊ नये असं वाटलं? विदर्भासाठी का दिलं नाही? विदर्भामध्ये का रोजगार निर्माण केला नाही? का आमच्या तरुण पोराला पुण्यात जावं लागतं? का आमच्या तरुण पोराला मुंबईत जावं लागते? का आमच्या पोरांना इकडे संभाजीनगर, औरंगाबाद, कोल्हापूरकडे जावं लागतं? याचा विचार तुम्ही केला पाहिजे. लुटण्यासारखे हे राज्य नाही. म्हणून आपण सर्वजण येत्या 2 तारखेला 2 मशीन राहतील, एका मशीनमध्ये 2 उमेदवार आणि दुसऱ्या मशीनमध्ये 1 उमेदवार. हे घडी बिडी काही निवडून येत नाही. तो धर्मरावची घडी तिकडे चालत नाही आहे, तो इकडे कोणशी चालत. सगळे जण हपापाचा माल गपापा आहे का? बहुत लुटून खाले आहे ते, इतके लुटले आहे की कमी नाही. त्यामुळं धमकी देतात, इतके देऊ तितके देऊ, पैशाने विकत घेऊ. हे पैशाने माणसाला विकत घेता येणार नाही. सांगा, येत्या 2 तारखेला 2 मशीन, नगरसेवकाचे एक मशीन आणि नगराध्यक्षाची एक मशीन, एका मशीनमध्ये 2 उमेदवार नगरसेवकाचे असणार आहेत. त्यामुळे वरचाही पंजा पहा आणि त्या मशीनमध्ये खाली एक पंजा असेल तो पहा, नाही तर एक पंजा माराल आणि दुसरा दुसऱ्याला देतो म्हणून सांगाल तर वरत भलताच होईल ना खालता भलतच होईल, यालाही नाही ना त्यालाही नाही, घाल कुत्र्याला होईल. तर म्हणून सांभाळून मारा, पंजास पहा. बहुत झाला कमळाचं नाटक. हे कमळाबाई बहुत लुटून लुटून खाऊन घेतली आहे, त्यामुळे हिच्या भानगडीत पडू नका आणि पंजाची बटन दाबा. जिसका हाथ में ताकद है वही विकास कर सकता है. आणि आमच्या अप्पाच्या मध्ये ताकद आहे, आमच्यामध्ये ताकद आहे, आम्ही हा विकास करून दाखवू हा विश्वास देतो. आणि तीनही उमेदवार एका प्रभागात आहेत, असे 20 उमेदवार आणि नगराध्यक्षाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करावं आणि संधी द्यावी विकासासाठी. मी आणि रामदास मसराम साहेब आम्ही दोघेही मिळून या शहराच्या पाठीमागे राहून एक प्रामाणिक स्वच्छ कारभार इमानदारीनं, आणि मी सांगेल की तुमच्या हाकेला धावून जाऊन काम करणारं काम होईल, तुमच्या कुठल्याही प्रसंगाला धावून जाऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणून अप्पा आणि त्यांच्या साथीदाराला निवडा ही विनंती करतो, हात जोडून विनंती करतो. आणि आपण दोनही हात वर करून आम्हा सगळ्या उमेदवारांना आशीर्वाद द्यावा अशी आपल्याला विनंती करतो. जरा दोनही हात करून वारे पंजा, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे ना. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, राम राम.
धन्यवाद भाऊ.